नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे ढोबळी मिरचीपासून रेसिपी. ती कशी बनवायची पाहूया. आपल्याला ढोबळी मिरची भाजून रेसिपी बनवायची आहे शेगडीवरती. आता त्याआधी आपल्याला काय करायचं आहे ते पहा. ढोबळी मिरची छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पुसूनही घेतलेली आहे, पाणी ठेवलेलं नाही त्याच्यावरती. आणि त्याला मी तेल लावून घेणार आहे बोटाने. चारही मिरच्यांना असं तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यामुळे काय होतं, आपली मिरची छान भाजली जाते आणि खरपूस होते. असं ते सगळं तेल लावून ठेवलं आहे आता मी. आता गॅस लावून आपल्याला ढोबळी मिरची भाजून घ्यायची आहे. पहा, कोवळ्या मिरच्या आहेत, अशा निबार नाही आहेत, कोवळ्या लसलसीत मिरच्या आहेत. अगदी तोंडाला चव देणारी अशी रेसिपी बनवायची आहे आणि तुम्ही 2 भाकऱ्या सहज ह्या रेसिपीबरोबर खाल, एक भाकरी जर खात असाल तर. इतकी भन्नाट रेसिपी होते, तोंडाला चव देणारी. आता छान आपण भाजून घेतलेली आहे पहा, त्याच्यावरती टिपके पडलेले आहेत, म्हणजे स्पॉट असे भाजलेल्याचे. आता झालेली आहे भाजून पहा आणि काढून घेऊ. गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि इकडून तिकडून फिरवत राहायचं आहे, म्हणजे आपली मिरची जळत नाही. आता 3-4 मी लवंग्या मिरच्या म्हणजे हिरव्या मिरच्या आपल्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहेत. त्याच्यावरती पण असे स्पॉट पडले का किंवा असे भाजलेले डाग तर काढून घ्यायच्या. आणि छान आपला एक खलबत्ता घ्यायचा, माझ्याकडे आहे, आणि ढोबळी मिरची कापून त्याच्यात काढायची आणि त्यातल्या बिया आहे ते आपल्याला काढून टाकायच्या आहेत. भाजल्यामुळे छान पटकन हातानेच निघते, कापायची सुद्धा गरज लागत नाही. असे तुकडे करून घालायचे म्हणजे त्याच्यामध्ये छान आपलं कुटलं जातं. आता मी तुम्हाला कुटून दाखवते पहा, ह्याप्रमाणे कुटायचं आहे आणि अगदी बारीक वाटायची नाही, थोडीशी मोठीच ठेवायची आहे. 2-2 मिरच्या मी कुटून घेते, छोटासा खलबत्ता आहे म्हणून पहा. आता ह्यासुद्धा मी घालून कुटून घेणार आहे. झालेला आहे पहा. आता आपल्याला सगळं एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. ते हिरवीगार अशी ढोबळी मिरची दिसत आहे पहा, मस्त. आणि त्याच्यापासून आपल्याला एक ठेचा नाही किंवा खरडा नाही, वेगळीच रेसिपी बनवायची आहे.
बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर सगळं त्याच्यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे वेगळे पदार्थ, म्हणजे वेगळी चव येणारं पदार्थ घालायचे आहेत. आता एवढा बाजूला ठेवून घ्यायचा आहे आणि आपले लसूण ठेचून घ्यायचं आहे. लसणाच्या 10-12 पाकळ्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला ठेचूनच घ्यायच्या आहेत. अगदी बारीक ठेचायच्या नाही आहे, मोठमोठेच ठेचून घ्यायचे आहेत. काही वेळ नाही लागत ह्या रेसिपीला, 5 मिनिटात होणारी आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल का आपण ढोबळी मिरचीचं काय बनवणार आहे. आता मी एक तेल ठेवलेलं आहे तापायला, त्याची फोडणी करून घ्यायची आपल्याला. आता ढोबळी मिरची आणि हिरवी मिरची आपण कुटलेली आहे, त्याच्यामध्ये घालायचं आहे दही. दही कसं घालायचं आहे, त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, चक्का म्हणतो तसं घालायचं आहे, कारण आपल्या ह्या रेसिपीला पाणी सुटलं नाही पाहिजे, म्हणून आपल्याला दह्यामधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि छान असा चक्का होतो तो घालून घ्यायचा आहे. आता तो सुद्धा मिक्स करून घेतलेला आहे आणि आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तेल गरम झालेलं आहे पहा, त्याच्यात जिरी मोहरी घालून घ्यायची आणि छान तडतडली का आपल्याला बडीशेपसुद्धा घालायची आहे मैत्रिणींनो. त्याच्यामध्ये बडीशेप घातल्यानंतर हिंग घालून घेऊ. कढीपत्ता भरपूर घालायचा, छान हिरवागार असा. आणि लसूण ठेचलेला आहे तो सुद्धा आपल्याला फोडणीत घालून घ्यायचा आहे आणि खमंग करून घ्यायचा आहे. झालेली आहे आपली आता फोडणी करून पहा. आता आपण त्याच्यात ओतून घ्यायची आहे ढोबळी मिरचीच्या. आणि थोडंसं मी हळद घातलेली आहे, कलर छान दिसतो त्याचा, म्हणून थोडीशीच हळद घालायची आहे कलरसाठी. आणि मीठसुद्धा चवीनुसार घालायचं आहे. आणि हलवून सगळं आता आपण चक्का घातलेल्या ढोबळी मिरचीमध्ये घालून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, छान रेसिपी आहे, नक्की करून पहा आणि तुम्हालाही आवडेल. आता आपली फोडणी झालेली आहे, घालून घेऊ त्याच्यावरती. मस्त खमंग फोडणी बसलेली आहे, चुरचूर करते पहा. आपण हे बनवलेलं आहे ढोबळ्या मिरचीचं छानपैकी भरीत.
आणि नक्की तुम्ही करून पहा, तुम्हालाही आवडेल. आणि कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला गॅस न वापरता किंवा असं शेगडीवरती आपण भाजून घेतलेले आहे, गॅस वापरलेला आहे सॉरी भाजण्यासाठी, पण कढई वगैरे काही ठेवलेली नाही, मिक्सर वगैरे काही लागला नाही. अशी आपण ढोबळ्या मिरचीची भरीत करून घेतलेलं आहे. नक्की तुम्हाला आवडेल आणि आवडलं तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमच्या मैत्रिणीला सुद्धा शेअर करा. आणि वरून मी कांदासुद्धा थोडा घालत आहे, तो सुद्धा त्याच्यात चवीला अप्रतिम लागतो. कांद्या बिगर भरीत हे अपूर्ण आहे, म्हणून वरून कांदा घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून आपण भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा आणि तोंडी लावायला सुद्धा तेवढाच आहे ढोबळी मिरचीचं भरीत. नक्की आवडेल तुम्हाला केलेलं. आणि बाय मैत्रीण, आता भेटूया अशाच नवीन काहीतरी रेसिपी घेऊन. पहा किती सुंदर असं झालेलं आहे, कलरही सुंदर आलेला आहे, खायलाही तेवढंच खमंग लागणार आहे. नक्की तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा तुम्ही दाबा. आणि भाकरीबरोबर मी नाचणीची भाकरी घेतलेली आहे, त्याच्याबरोबर वाढून घेतलेलं आहे. पाहू शकतो तुम्ही आपल्या ढोबळी मिरच्या भरताला अजिबात असं दह्याचं पाणी वगैरे काही सुटलेलं नाही, मीठ वगैरे आपण सगळं घातलेलं आहे तरीसुद्धा अप्रतिम असा झालेला आहे. करून पहा. कांदा सोबत घेतलेला आहे तो सुद्धा भाकरीबरोबर खायचा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपी.